तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
पीएचडी नेट केसेट अतिथी प्राध्यापक बेपत्ता, सरकारच्या धोरणाविरोधात आत्मदहन करत असून याला राज्य सरकार, मुख्यमंत्री, उच्च शिक्षण मंत्री जबाबदार असल्याचे पत्र व्हॉट्सअप ग्रुपवर टाकले. गेल्या आठवड्यापासून बेपत्ता, चिकोडी पोलिसांकडून कसून शोध. मागील 8 वर्षापासून सेवा बजावत असलेल्या अतिथी प्राध्यापकाने सरकारच्या धोरणाविरुद्ध नैराश्याने आत्महत्या करत असून याला सर्वस्वी राज्य सरकार, मुख्यमंत्री व उच्च शिक्षण मंत्री जबाबदार असल्याचे पत्र कर्नाटक राज्य अतिथी प्राध्यापकांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकल्याने खळबळ माजली आहे. पत्र टाकल्यानंतर सदर प्राध्यापकाचा फोन बंद असून तो बेपत्ता आहे. त्यामुळे पोलिसांनी मागील 2 दिवसापासून प्राध्यापकाचा शोध घेत आहेत. मूळचे बेळकुड गावचे असलेले नेमिनाथ तपकिरे हे निपाणी येथील प्रथम दर्जाचे सरकारी पदवी महाविद्यालयात कन्नड विषयाचे प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. मागील 8 वर्षापासून कार्यरत असलेले तपकिरे हे MA, पीएचडी, नेट केसेट उत्तीर्ण उच्चशिक्षित आहेत. आपल्या कुटुंबासह चिकोडी येथे भाड्याच्या घरामध्ये राहत असून त्यांना पत्नी व एक मुलगी आहे. राज्य शासनाच्या नियमानुसार अतिथी प्राध्यापकांचे 10 महिन्याचे कॉन्ट्रॅक्ट संपल्याने राज्यातील सर्व प्राध्यापकांना 2 ऑगस्ट रोजी रिलीव्ह करण्यात आले होते. त्यानंतर पुन्हा सामावून न घेतल्याने मागील 2 महिन्यापासून नोकरी नाही, पगार नाही अशी परिस्थिती राज्यातील अतिथी प्राध्यापकांची झाली होती. त्यामुळे मागील 2 महिन्यापासून नेमिनाथ हे देखील रिकामे असल्याने आर्थिकदृष्ट्या सामना करत होते. गेल्या आठवड्यामध्ये सोमवारी दुपारी नेमिनाथ यांनी कर्नाटकातील सर्व UGC अतिथी प्राध्यापकांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाईप करण्यात आलेले पत्र टाकले. या पत्रामध्ये कर्नाटकातील सर्व अतिथी प्राध्यापकांना न्याय मिळावा, उच्चशिक्षित व सर्व पात्रता असताना देखील राज्य सरकार न्याय देत नाही, माफी असावी, सोज्वळ मुलगी आईसोबत आनंदी रहा, तुमचे वडील पुन्हा एकदा जन्मून येतील, सुंदर जीवन जगायला हवे होते, पण आज अतिथी प्राध्यापक स्वातंत्र्य झाले आहेत. केसेट नीट PhD करून देखील सरकार वेळेवर नियुक्ती भरत्या न केल्याने अतिथी प्राध्यापकांची परिस्थिती दयनीय बनली आहे. मी शेकडो पुस्तके लिहिली, शेकडो संशोधन केलं, कायमस्वरूपी प्राध्यापकांपेक्षा चांगले शिकून विद्यार्थ्यांच्यामध्ये लोकप्रिय झालो, पण माझ्यासारखे सर्व अतिथी प्राध्यापक आज असुरक्षितता अनुभवत आहेत.
मी सर्व अतिथी प्राध्यापकांना न्याय मिळो यासाठी बलिदान देत आहे. माझ्या मृत्यूने लढा आणखीन तीव्र होवो. माझ्या या बलिदानामुळे सर्व अतिथी प्राध्यापकांना न्याय मिळू दे. मी आत्मबलिदानासाठी तयार आहे. माझ्या मृत्यूला कर्नाटक सरकार, आदरणीय मुख्यमंत्री व उच्च शिक्षण मंत्री थेट जबाबदार आहेत. सर्व माझे बंधू मित्र जलशाली होऊ दे. माफ कर माझी मुलगी, आईसोबत आनंदी राहा. मी पुन्हा जन्मून येतो, असं पत्रामध्ये लिहिलं आहे. सदर पत्र व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पडल्यानंतर लागलीच कर्नाटकातील व बेळगाव जिल्ह्यातील अनेक प्राध्यापकांचे फोन नेमिनाथ यांना गेले. पण त्यांचा फोन आउट ऑफ कव्हरेज आला. सदर बाब चिकोडी पोलिसांना कळल्यानंतर पोलिसांनी लागलीच चिकोडी येथील पोलीस ठाण्यापासून काही अंतरावर असलेल्या घरी दाखल झाले. पण घराला कुलूप होते, तर पत्नी माहेरी गेल्याचे समजते. पोलिसांकडून फुटेजच्या आधारे शोध. त्यानंतर चिकोडी पोलिसांनी करोशीसह करगाव इतर ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज चेक केले. त्यामध्ये करोशी मार्गे करगाव, जागनूरपर्यंत गेल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून आलं. त्यापुढील सीसीटीव्ही फुटेज पोलीस हाताळत आहेत. जागनूर येथे सुप्रसिद्ध हनुमान मंदिरात दर्शन घेऊन पुढे गेल्याचं समजतं. चिकोडी पोलिसांनी शोधकार्य वेगाने करत आहेत. बेपत्ता की आत्महत्या त्याचा शोध. पीएचडी नेट केसेट झालेले नेमिनाथ हे अत्यंत हुशार, लोकप्रिय प्राध्यापक होते. त्यांनी आत्महत्या करत असल्याचे सांगून थेट याला सर्वस्वी जबाबदार मुख्यमंत्री व राज्य सरकार असल्याचे पत्र ग्रुपवर टाकल्याने खळबळ माजली. त्यांचा मागील 2 दिवसापासून फोन बंद येत आहे. त्यांनी खरोखरच आत्महत्या केली आहे का बेपत्ता आहेत याचा शोध पोलीस करत आहेत. शासनाची कोंडी. कर्नाटक राज्यात 432 सरकारी महाविद्यालय असून 5000 नेट सेट, पीएचडी प्राप्त यूजीसी क्वालिफाईड प्राध्यापक तर 5500 यूजीसी नॉन क्वालिफाईड प्राध्यापक आहेत. यूजीसी क्वालिफाईड प्राध्यापक सर्वोच्च न्यायालयात दावा दाखल करून नॉन क्वालिफाईड प्राध्यापकांना काढण्यात यावं अशी मागणी केली. न्यायालयात सरकारला मागील ऑगस्ट महिन्यापासून कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर नवे कॉन्ट्रॅक्ट करून प्राध्यापकांना सामावून घेण्यास अडचणी येत आहेत. यामुळे मागील 2 महिन्यापासून कर्नाटक राज्यातील 10,000हून अधिक अतिथी प्राध्यापक नोकरीविना आर्थिक अडचणीत आहेत. नेमिनाथ बेपत्ता झाल्यानंतर सरकारकडून आदेश. नेमिनाथ आत्महत्या करण्याचा इशारा देत पत्र ग्रुपवर टाकून बेपत्ता झाले आहेत. पण आज योगायोगाने राज्य सरकारने सर्क्युलर काढून सामाजिक न्यायाचा विचार करत मागील 2024 व 2025 सालाकरिता काम करणाऱ्या यूजीसी क्वालिफाईड व नॉन क्वालिफाईड सर्व अतिथी प्राध्यापकांना सामावून घेण्याचा निर्णय घेतला आहे. तर नव्या जागांवर यूजीसी क्वालिफाईड प्राध्यापकांना घ्यावे असा आदेश करण्यात आला. राज्यात हा मुद्दा गाजणार. कर्नाटक राज्यात अतिथी प्राध्यापकांनी अनेकदा आंदोलने केली आहेत. पण राज्य सरकारने त्यांना कायमस्वरूपी सेवेत घेण्याचा निर्णय घेतला नाही. आता याच कारणावरून नेमिनाथ यांनी आत्महत्या करत असल्याचे पत्र टाकून बेपत्ता झाले आहेत.
एखाद्या वेळी दुर्दैवाने त्यांनी बलिदान दिल्यास राज्य सरकारविरुद्ध कर्नाटक राज्यामध्ये सर्व अतिथी प्राध्यापक रस्त्यावर उतरण्याची शक्यता आहे. तसेच या पत्रामध्ये आत्मदहनास जबाबदार राज्य सरकार, मुख्यमंत्री, उच्च शिक्षण मंत्री असल्याचे सांगितल्याने मोठा राजकीय संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.